आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढणार असेल तर जशा तसे उत्तर दिले जाईल, असा इशारा आमदार हेमंत पाटील यांनी दिला. नांदेड जिल्ह्यात भाजपची ताकद वाढली असून आगामी जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचे वक्तव्य खासदार अशोक चव्हाण यांनी केले होते. त्यामुळे भाजप नांदेड जिल्ह्यातील आगामी निवडणुका स्वतंत्र लढत असेल जवळपास स्पष्ट आहे. यावर आमदार हेमंत पाटील यांची प्रतिक्रिया विचारली असता जशास तसे उत्तर दिले जाईल असे हेमंत पाटील म्हणाले. जिल्ह्यात आमचे 4 आमदार असून आमचीही ताकद वाढली आहे. स्वतंत्र निवडणुका लढवायच्या होत्या तर विधानसभा निवडणुकाही स्वतंत्र लढवायच्या होत्या असे पाटील म्हणाले. मित्रांचे पाय ओढायचे नसतात, नाहीतर मला ना तुला घाल कुत्र्याला असे होईल, हेमंत पाटील म्हणाले.
स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढण्याचे स्पष्ट संकेत अशोक चव्हाण यांनी दिलेले आहेत. वेगवेगळ्या ज्या ज्या सभा आहेत किंवा जे पक्षप्रवेश त्या ठिकाणी हे सातत्याने बोलत आहेत.
नाही, माझी चव्हाण साहेबांना विनंती आहे, ते युतीतले आता ज्येष्ठ नेते आहेत आणि मागील 40 वर्षापासून शिवसेना भाजप, पूर्वी आम्ही दोघं होतो, आता राष्ट्रवादी पक्षही बरोबर आलेला आहे. हातात हात घालून आम्ही निवडणुका एकत्र लढवलेल्या आहेत. जेव्हा आमची निवडणूक असते तेव्हा आम्ही युती करतो आणि जेव्हा कार्यकर्त्यांची निवडणूक असते त्यावेळेस आम्ही स्वबळाची भाषा करतो. अशी जर भाषा केली तर कार्यकर्ते तुम्हाला माफ करणार नाही, कारण कार्यकर्त्यांमध्ये घराघरामध्ये भांडणं लावायचे आणि त्याच्यावरती फूट पडायची अशा पद्धतीचे उद्योग होतील. माझी विनंती आहे त्यांना की कार्यकर्ते जर हातात हात घालून राहिले, भले ठीक आहे, कोणाला कमी जागा मिळतील, जास्त जागा मिळतील, पण सकारात्मक आपण प्रतिसाद दिला पाहिजे. आणि शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी तिघांनी मिळून ज्या पद्धतीने लोकसभा विधानसभा लढवली त्याच पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुका लढवल्या पाहिजे, जेणेकरून सगळ्या संस्थांवर एक शिवसेनेचा आणि युतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
त्यांचं म्हणणं असं आहे की भाजपाची शक्ती आता पूर्णपणे जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे आणि संपूर्ण भाजपा सध्या त्यांच्या ह्याच्यामध्ये कंट्रोलमध्ये
नाही, शक्ती वाढलेली आहे, प्रत्येकाची शक्ती वाढलेली आहे, परंतु मग ही शक्ती दाखवायची वेळ होती तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवायची असती ही शक्ती. ज्यावेळेस कार्यकर्त्यांच्या निवडणुका येतात त्यावेळेस शक्ती दाखवायची आणि आमच्या निवडणुका असतात त्यावेळेस युती करायची, ही काही पद्धत बरोबर नाही. या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे सर्व आमदार आम्ही जाणार आहोत, कारण युती धर्म म्हणून यावेळी वेळेस आपण बघितलं की विधानसभा निवडणुकीमध्ये दोन्हीकडं बंडखोर उभे होते आणि त्याचा त्रास सगळीकडेच झालेला आहे. पण आता हा अनिष्ट पायंडा पडू नये, युती धर्म पाळला जावा तर खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना न्याय मिळेल.
हो, आजपर्यंतचा इतिहास आहे म्हणजे अशोक चव्हाणांचा, ज्या ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्था असतात ते काँग्रेसमध्ये असताना सुद्धा त्यांनी कधी मित्र पक्षांना सोबत घेतलेलं नाही. तुम्हाला पण अनुभव आहे.
पण ह्या वेळेलाही ते तसंच करणार.
नाही, ती गट म्हणून चालणं ही वेगळी गोष्ट आहे, परंतु यापुढं मला तर असं वाटत नाही त्यांनी जर त्यांचा गट वेगळा केला तर मग यापुढं कायमस्वरूपी त्या पद्धतीनंच जशाला तसं उत्तर दिलं जाणार आहे.
आमची ताकद वाढली असं चव्हाण म्हणाले, पण त्यांचा हा भ्रम आहे का? कारण दोन्ही आमदार दक्षिण आणि उत्तरचे तर शिवसेनेचे आहेत, मग त्यांना कसं उत्तर देणार?
नाही, त्यांची ताकद वाढलेली आहे पण आमची कमी झालेली नाही, आमची ताकद वाढलेली आहे. एका आमदाराची आता आम्ही 4 जण जिल्ह्यामध्ये आमदार झालेले आहोत, तेव्हा प्रत्येकाचीच ताकद वाढलेली आहे. पण ही जी वाढलेली ताकद असते ही शत्रूंसाठी असते, हे मित्रांचेच पाय ओढण्यासाठी नसते. आता राजकारणातले सिनियर मोस्ट नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्या काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे, कारण त्यांनी कालच्या निवडणुकीमध्ये अनुभव घेतला. महाराष्ट्राचे नेते असताना सुद्धा त्यांना एका मतदारसंघात अडकून पडावं लागलं. त्यामुळं ही ताकद जी असते आमची नसते, ही जनतेची ताकद असते आणि जनता कधी कोणाला काय दिवस दाखवील हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं कोणीही भ्रमात राहू नये. जी काय आपलं एकतेचं बळ आहे, एकतेचं बळ एकत्र ठेवलं तरच आपण तिथं खऱ्या अर्थानं भगवा फडकू नाही तर तुला आणि मला घाल कुत्र्याला अशा पद्धतीची वेळ आल्याशिवाय जिल्ह्यात राहणार नाही.
भाऊ, शिव.